विदर्भ परिक्रमा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत दर्यापूर तालुक्यातील अडुळा बाजार येथे. श्री संत समर्थ सद्गुरू लहानुजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्रींच्या दरबारात श्रींची द्वितीय समाधी सोहळा आध्यात्मिक भक्तिभाव वातावरणात संपन्न. गुरुवर्य लहानुजी महाराज यांचा द्वितीय समाधी सोहळ्याची सुरुवात मठाधिपती गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज भांडे सामदा यांच्या हस्ते कलशस्थापनेने झाली. तर श्रींचे परमभक्त हरिभक्त पारायण भागवताचार्य निवृत्ती महाराज मानकर यांच्या सुरमधुर वाणीतून ज्ञानेश्वरी पारायण संपन्न झाले. संध्याकाळी हरिकीर्तन होते. अन्नदानाकरिता भक्तमंडळी मोठ्या प्रमाणात होते. तर हरिभक्त पारायण भागवताचार्य गुरुवर्य तुकाराम महाराज सखारामपूरकर यांच्या वाणीतून काल्याची कीर्तनाची सेवा संपन्न झाली. पंचक्रोशीतील भक्तमंडळींनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. तसेच भव्य मिरवणूक, काल्याचे कीर्तन, महाप्रसाद कार्यक्रमाची सांगता झाली. श्रींच्या समाधी सोहळा निमित्त अनेक मान्यवर श्रींच्या दर्शनासाठी आले होते. याप्रसंगी लहानुजी महाराज संस्थेचे टाकरखेडचे कार्यकारी संचालक वसंतदादा महल्ले, मुरादेवी व झिंगराजी महाराज संस्थानचे अध्यक्ष आदरणीय साहेबराव पखान साहेब, तसेच प्राध्यापक रामेश्वरजी पांडे सर, समाजसेवक उद्योजक तथा रामूशेठजी मालपाणी, तसेच हरिभक्त पारायण मोहन महाराज मेतकर, हरिभक्त पारायण गजानन महाराज हिरुळकर, पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होती.
बाबांना जाऊन आज 2 वर्ष झाले. साधू संत गेल्यानंतर उत्तरोत्तर साधू संतांची कीर्ती वाढत असते आणि परमपूज्य बाबांची सुद्धा या अडुळा नगरीमध्ये हयातीत असताना जी कीर्ती आहे, त्याहीपेक्षा आज बाबांची कीर्ती उत्तरोत्तर वाढत आहे. कारण साधू संत या समाजामध्ये वावरत असताना सामान्य जीवाचा उद्धार व्हावा, भरकटलेला जीव सन्मार्गी लागावा, सत्मार्गी लागावा, याकरता परमपूज्य बाबांनी आपल्या हयातीमध्ये प्रयत्न केलेत.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची परंपरा जोपासत जसे विदर्भामध्ये प्रख्यात संत परंपरा होऊन गेली, ज्या परंपरांमध्ये तुकडोजी महाराज नंतर आळकोजी महाराज, मुंगसाजी महाराज, पुंडलिक महाराज, ब्रह्मलीन परमहंस परशुराम महाराज, त्याचप्रमाणे संत श्री लहानुजी महाराज यांनी या अडुळा गावामध्ये येऊन श्री गुरु संत श्री लहानुजी महाराज टाकरखेडा यांचा प्रसाद घेऊन अडुळा नगरीसह ही पंचक्रोशी त्यांनी त्यांच्या पादस्पर्शाने पुनीत करून सामान्य जीवांचा उद्धार व्हावा, सामान्य जीवांना जीवनामध्ये चांगलं जीवन जगण्याकरता मार्ग मिळावा याकरता महाराजांच्या आश्रित परिसरातील तथा अनेक लांबून बाबांच्या दर्शनाकरता बरीच मंडळी यायची. आजही महाराजांप्रती महाराज गेल्यानंतर सुद्धा तीच श्रद्धा आजही त्यांच्याप्रती सामान्य लोकांची.
बाबाची द्वितीय पुण्यतिथी आहे. द्वितीय पुण्यतिथी उत्सव असताना अगदी या पुण्यतिथी उत्सवाचा तुकोबराच्या प्रमाणात जर सांगू गेलो तर पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, नेघे माझी वाचा तुटी महालाभ तुकासाठी. साधू संतांची पुण्यतिथी का करायची असते? त्याचं कारण आहे की त्यांचं नामस्मरण, त्यांनी केलेलं जे कार्य आहे, त्यांनी केलेल्या ज्या लीला आहेत त्या समाजापर्यंत पोहोचाव्यात. कदाचित त्यांना त्यांचा उत्सव केला पाहिजे अशी अपेक्षा नाही, परंतु गतिमान जीव आहे आणि गतिमान जीवनाला नीतिमान जर करायचं असेल तर साधू संतांच्या संत वाङ्मयाचा किंवा संत आशीर्वादाचा हा आश्रय, संत चरणाचा आश्रय आम्ही केला पाहिजे. या न्यायाला अनुसरूनच आम्ही गेल्या 4 तारखेपासून तर आज तागायत सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, दुपारीसुद्धा ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, रात्री हरिकीर्तन आणि पहाटे काकडा या पद्धतीने हा पुण्यतिथी उत्सव अगदी सर्व ग्रामस्थ, परिसर, पंचक्रोशी यांच्या सहकार्याने हे सुंदर असा कार्यक्रम आज होत आहे. आज श्री गुरु तुकारामजी महाराज इलोरा सखारामपूर यांच्या काल्याच्या कीर्तनाने याची सांगता झालेली आहे आणि सांगता होत असताना याच ठिकाणी आज आम्हाला अनेक भक्तगण आलेत आणि अनेक परंपरेतून सर्वजण येत असतानाच त्याच परंपरेचा पाईक म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा, यही भूमंडळा माझी कीर्ती. त्यांची कीर्ती वैकुंठामध्येही गाजते आणि इथंही तो उत्सव होत आहे. म्हणून सर्व ग्रामस्थ, परिसरातील भक्त मंडळी यांच्या अथक प्रयत्नाने हा उत्सव सुरू आहे आणि सुरू राहील, तो राहिला पाहिजे ही अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो.
आज आपल्यासोबत आहे अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत भाऊ वानखडे. काय सांगाल भाऊ, अडुळा बाजार येथे संत लहानुजी महाराज यांचा समाधी सोहळा सुरू आहे.
अडुळा बाजार ही संत लहानुजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. त्यांचं वास्तव्य इथं होतं आणि गेल्या 2 वर्षाच्या अगोदर त्यांचं निधन झालं.
इथं समाधीस्थळसुद्धा निर्माण झालं. इथले जे ट्रस्टी आहेत, या संस्थांचे जे सर्व पदाधिकारी आहेत, ते सर्व सोबत राहून इथलं जो विकास आहे तो विकासाचा काम सातत्यानं करत आहेत. येणाऱ्या काळात त्यांच्या सहकार्यानं मी आमदार असतानासुद्धा इथं निधी दिलेला आहे आणि आता खासदार असतानासुद्धा मी इथं निधी देण्याचा प्रयत्न करेल. जे जे काही विकासात्मक कामं असतील ते विकासात्मक कामं सर्व संस्थांचे पदाधिकारी यांना सोबत घेऊन करण्याचा प्रयत्न करेल. निश्चितच हे स्थळ एक पूर्ण विदर्भासाठी नव्हे तर महाराष्ट्रासाठी एक आदराचं स्थान राहील, यात काही शंका नाही.
हो, आपल्या दर्यापूर तालुका हे संतांची भूमी आहे. जसं पिंपळोचे परशुराम महाराज झाले, जसं योगी महाराज झाले, उमरीचे झाले, आणखी संत आहे. आणि दर्यापूर तालुक्यामध्ये सर्वात मोठं संतांची भूमिका आहे आणि विदर्भातून लोक येतात. काय सांगा या विकास कामाबद्दल?
संतांची परंपरा या तालुक्यालाच नाही तर जिल्ह्याला आहे. यापूर्वी संत गाडगे महाराज, कर्मयोगी संत गाडगे महाराज या पावनभूमीत होऊन गेले. त्याच्यानंतरही संत या पावनभूमीत निर्माण झाले. तुकडोजी महाराज, जिल्ह्याचा जर विचार केला तर जिल्ह्यातसुद्धा तुकडोजी महाराजांसारखे विचारवंत संत इथं निर्माण झाले. त्यांच्याच पदस्पर्शानं ही पावन झालेली भूमी, त्यांचा वारसा अनेक संत चालवत आहेत आणि ही जी दर्यापूर तालुका आहे ह्या निश्चितच संतांच्या विचारांना चालणार आहे.
धन्यवाद. तर आपल्यासोबत आहे काँग्रेसच्या नेत्या कांचनमालाताई गावंडे. ताई, काय काय सांगा, अडुळा बाजार इथे संत लहानुजी महाराजांचा समाधी सोहळा सुरू आहे.
अडुळा बाजार हे बाबांच्यासाठी खूप प्रसिद्ध झालेले आहे आणि बाबांनी इथे वास्तव केलं आहे. सगळ्यांना बाबांचे या ठिकाणी अनुभव आलेले आहेत आणि मीही कितीतरी वर्षापासून त्यांना पाहते आहे. मग ते मीराबाई खंडारेच्या स्वरूपात तिला दिलेला आशीर्वाद असो की कुलदीप पाटलांच्या जिनामध्ये ऐन दिवाळीच्या दिवशी येऊन मला आंघोळ घाल म्हणून बसलेले असोत. आजही बाबांचा फोटो त्या ठिकाणी लागलेला आहे आणि त्या सगळ्यांचे अनुभव मी घेतले. बाबा जायच्या काही दिवस आधी, म्हणजे 7-8 दिवस आधी माझी त्यांची सहज या ठिकाणी भेट दिली. त्यावेळेलाही ते माझ्यासोबत कसे वागले हे तुम्हाला नक्कीच ह्या सांगू शकतात. म्हणजे फार वेगळ्या प्रकारचे अनुभव प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या वकुबाप्रमाणे बाबांचे आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या चरणी आमच्या सगळ्यांची आदरांजली.
माझे नाव डॉक्टर उद्धव हरिभाऊ गावंडे आहे. ठीक आहे. ही एक लहानुजी महाराजांची एक काय म्हणतो आपण, ती कर्मभूमी आहे किंवा कृपा सिंधू आहेत ते. आणि त्यांच्या बोलण्यातून मला एकदा असा हे आठवते एक बोलल्याचं की दवाखाना लाव, तर ती एक प्रेरणा घेऊन मी इथे आठवड्यातून 2 दिवस तर बहुतेक शनिवारी किंवा रविवारी हे 2 दिवस फिक्स होतील. या दिवशी इथे सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आपण रुग्णांना इथे तपासू आणि औषधी लिहून देण्याची पण इथे व्यवस्था राहील.
विभूती देह जिजविती उपकारे. लहानुजी महाराजांचं सानिध्य मला 1983 पासून लाभलं, जेव्हा मी 12व्या वर्गात होतो. महाराजांचं कर्म श्रेष्ठ करा, चांगले कर्म करा हे त्यांचं सतत सांगणं होतं आणि प्रामाणिकतेपणे जगा आणि जो पैसा आहे तो इमानदारीने कमवा, सत्कार्यातूनच देव मिळतो. अडल्या गांजल्यांची जे आहे त्यांना मदत करा अशी शिकवण होती आणि देवाच्या कृपेने कोणाला काही कमी पडणार नाही, सर्व चिंता लहान्यावर सोडून द्या असा उपदेश त्यांनी आम्हाला केला. त्यांच्या कृपेनेच आज हे सगळं इथलं व्यवस्थित पार पडते आहे. ठीक.
ते ज्ञानेश्वरी पारायण आणि संध्याकाळी नामवंत कीर्तनकारांचं कीर्तनाचा कार्यक्रम संध्याकाळी 9 ते 8 ते 11पर्यंत कीर्तनाचा कार्यक्रम असते. आणि मधल्या वेळेत भजन मंडळ गावागावचे जर आले तर भजनाचा कार्यक्रम आयोजित केला जाते. आणि शेवटच्या दिवशी या पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी येऊन आता इथं जे लहानुजी महाराजांचा पुण्यतिथीचा महाप्रसाद बनवल्या जाते, हा पंचक्रोशीतील सर्व भाविक लोक बनवतात आणि सर्व पंचक्रोशीतील भाविक लोक या महाप्रसादाचा फायदा घेतात. तसा योग्य तऱ्हेने इथचं सर्व नियोजन आहे. महाप्रसाद योग्य तऱ्हेनं हाताळल्या जाते. सर्व गोष्टीनं सर्व इथची व्यवस्था बरोबर आहे.
पांडे, सचिव श्री जगदंबा देवी व झिंगराजी महाराज संस्थान मुर्रा. या मंदिराशी संपर्क आला 1982पासून, म्हणजे महाराजांशी. 1982ला माझ्या लग्नात महाराज 3 दिवस उपस्थित होते लोतवाड्याला. तेव्हापासून मग हळूहळू हळूहळू संपर्क वाढत गेला. तेव्हा लहान स्वरूप होतं या संस्थांचं, आज मात्र भव्य स्वरूप झालं आणि भाविक भक्तांची मांदियाळी या ठिकाणी दिसायला मिळते. हा दुसरा पुण्यतिथीचा सोहळा आहे, याला समाधी सोहळा. आजही इथे छान असं भक्तांच्या चेहऱ्यावर एक वेगळा भाव आहे. लहानुजी महाराजांच्या कृपाप्रसादाने जे लोक असे पवित्र झाले किंवा ज्यांना कृपा आशीर्वाद लाभला त्यापैकीच मी एक आहो. म्हणून सातत्यानं मी प्रत्येक कार्यक्रमाला जवळपास इथे येण्याचा प्रयत्न करतो. काही अडचण असेल तरच फक्त मग घरच्या लोकांना पाठवतो. विशेष सांगायचं म्हणजे इथे माझी जवळ सासरवाडी आहे लोतवाडा. आमचे सासरे जे होते शालिग्रामजी भदे, हे महाराजांचे परम भक्त. त्यांच्याचमुळे मला महाराजांचा प्रसाद मिळाला. आणि आता नियोजनाच्या बाबतीत जर सांगायचं तर इथं भव्य असं काम झालेलं आहे, भक्तनिवास झालेला आहे, समाधी मंडपाचं काम सुरू आहे.
आणि इथलं विश्वस्त मंडळ आहे हे अतिशय ॲक्टिव्ह आहे. म्हणजे काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे याचा त्यांनी पूर्णपणे आराखडा त्यांच्याजवळ असल्यामुळे नुसत्या भक्तांच्या वर्गणीवर एवढा मोठा कार्यक्रम होतो आहे. आणि उत्तरोत्तर या संस्थांची प्रगती होत राहीलच जोपर्यंत लहानुजी महाराजांचा कृपाशीर्वाद किंवा त्यांची कृपा या परिसरामध्ये खेळते आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे 1967-68ला माझं शिक्षण या गावात झालेलं आहे. त्यावेळेस या गावात आठवा वर्ग होता. आठव्या वर्गापर्यंतचं माझं शिक्षण इथे झालं. जवळच सासरवाडी असल्यामुळे अजून पुन्हा निकटचा संबंध आला. तर इथे आहेत अशोक भाऊ कोकाटे आहेत, प्रवीण नवले आहेत, हे रामेकर साहेब आहेत, मेंढे साहेब आहेत, हे सगळे विश्वस्त मंडळीपैकीच. आणि हे आमच्या संस्थांचे अध्यक्ष आहेत पखान साहेब. योगायोगाने हे सुद्धा जुळलेले आहेत इथे. पुण्यतिथीला बऱ्याचशा कार्यक्रमाला आम्हाला बोलावतात, आम्ही येतो, त्यांचं मार्गदर्शन आम्ही घेतो, आमचं मार्गदर्शन ते घेतात. असे दोन्ही संस्थान एकमेकाशी जुळलेले आहेत. त्याला दुसरं कारण असं की आमच्या इथे झिंगराजी महाराज संत होऊन गेले, त्यांची पुण्यतिथी परवाला झाली, ते दशमीला त्यांची पुण्यतिथी, एकादशचा एक दिवस मोकळा आणि बारसच्या दिवशी म्हणजे नवमीला त्यांचा देहावसान झालं आणि एकादशीला महाराजांचं झालं. त्याच्यामुळे यात्रा उत्सव हे सारखे असतात. आता काल आम्ही मोकळे झालो, आज पुन्हा या ठिकाणी आलो. पुन्हा या संस्थांच्या विश्वस्त मंडळाचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.